सो बघू शकता भजे आणि कढी. तर आज बनवणार आहे मी कढीची रेसिपी, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हाय हॅलो नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी कढी. कढीन भजे बनवणार आहे, पण भजेचा व्हिडिओ वेगळा आहे. तर आज बनवणार आहे कढी. तर चला कढीला काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात. आणि त्याच्या अगोदर जर तुम्ही न चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मी इथे घेतलेले आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धी लसणाची कांडी, ती छान उकळीमध्ये कुटून घेतलेलं आहे बारीक करून. आणि ही घेतलेले आहेत कच्चे शेंगदाणे. आपल्याला ह्याला भाजून शेंगदाणे नाही घ्यायचे, जेव्हा आपण कढी करतो ना तेव्हा त्याला कच्चे शेंगदाणे वापरायचे आहेत. आणि ते मी अगदी हबडधोबड म्हणजे एकदम मोठाले, तर मी हे मोठालेच कुटून घेतले होते उकळीमध्ये. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची. आपल्याला कढी वगैरे करताना मी कधी पण फोडणीमध्ये न घालता ह्याच्यामध्येच हळद घालते. तर आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा डाळीचं पीठ, जे की आपण भज्याला वापरतो तेच घेतलेलं आहे. आणि आत्ता मी आज बनवणार आहे दह्याची कढी. ताकाची पण बनवतात, पण शक्यतो ताक भेटत नाही म्हणून म्हटलं की दह्याची कढी बनवूयात. तर दही जास्त आंबट नव्हतं, ताजं दही असलं की जास्त आंबट नसतं, त्याच्यामुळं मी थोडंसं दही जास्त वापरते. आंबट असेल तर साधारण एक चमचा वापरला तरी भरपूर म्हणजे छान होती कढी. तर आत्ता मी अगदी ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि जे दही आहे ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे. मिक्सरला लावलं तरी पण छान, म्हणजे ताक करून घेतलं तरी पण छान होतं. पण म्हटलं की आता आपण हे पण उकळीमध्येच बारीक करून घेतलेलं आहे हिरवी मिरची वगैरे. तर मग म्हटलं आता ह्याच्यामध्येच आपण फोडून घेऊयात. आणि मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालते कारण की दही फुटेल लवकर म्हणून. त्याच्या गाठी वगैरे सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये भरपूर पाणी ॲड करायचं. कढीला थोडं जास्त पाणी लागतं शिजण्यासाठी, लवकर घट्ट होती. तर आत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम वगैरे पाणी घालायची गरज नाही, गारच पाणी घालते मी. आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला करायची आहे याला फोडणी. तर आता फोडणीसाठी मी एक कढई घेतलेली आहे, जे की मी कढईमध्ये आत्ता मी भजे तळून घेतले. त्या भज्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, कारण की मी भजे आणि कढी एकत्रच बनवली होती, म्हणजे एक सोबत खाण्यासाठी. पण कढीचा आणि भज्याचा व्हिडिओ म्हणजे माझ्याकडनं व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला, त्याच्यामुळं म्हटलं की आपण कढीचा स्पेशल बनवूयात आणि भज्याचा स्पेशल बनवूयात. तर ते मी बोंडा भजे कढीचा सोबतच खाण्यासाठी बनवलेले आहेत. तर आता कढी बनवते. तर आता कढीला मी तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकली मोहरी आणि जिरे. तर कधी पण आपल्याला कढी करताना मोहरी आणि कढीपत्ता लागतोच, तो नसेल तर कढी चांगली नाही लागत आहे. जिरे नसले तरी चालत आहेत, पण मोहरी आणि कढीपत्ता लागतोच. तर आत्ता आपला कढीपत्ता आणि मोहरी छान तळली आहे. तर आता मी त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता. कढीपत्ता पण थोडंसं सुकलेलाच होता.
आणि मग आता आपल्याला हे छान एक दीड मिनटं आणि मग कढीपत्ता छान तळला की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालून घेतला, तो पण आपल्याला कमी गॅसवरती एक दीड मिनटं छान परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकलं ना म्हणजे मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो, त्याच्यामुळे मी कधी पण हिरवी मिरची जेव्हा आपल्याला तळायची असते ना तेलामध्ये तर तेव्हाच मी त्याच्यामध्ये मीठ वगैरे ॲड करते. त्यात आपल्याला अर्धा ते एक मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे. आणि हे परतलं की जे मी मिक्स करून ठेवलेलं आहे दही, शेंगदाण्याचा कूट पीठ वगैरे, तर त्यात आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि गॅस थोडासा कमीच ठेवायचा, म्हणजे मिडियमच ठेवायचा आहे. म्हणजे जे आपल्याला कढी जास्त अशी उकळून पण नाही द्यायची आणि एकदम म्हणजे फुगून आपल्याला ते शिजवायचे, म्हणजे कमी गॅसवरती आपण ठेवली आणि सारखं त्याला हलवत राहिलं तर ती छान फुगती. म्हणजे नंतर त्याला कढी जर फुटली ना तर पीठ पीठ खाली राहतं आणि पाणीवर येतं, त्याच्यामुळे. तर बघू शकता आता हे छान मिरची आणि लसूण तळलेला आहे. तर आता आपण मिक्स केलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आपल्याला जर हे घट्ट वाटलं, घट्टच होतं कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये वरतून पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्याला ह्याला ना छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता लागेल ना तेवढं आपण ह्याच्यामध्ये लगेच पाणी टाकून घेऊयात. ते जेवढं पाणी लागेल ना तेवढं मी पाणी टाकते. आणि अगोदर जरी आपल्याला ही पातळ वाटली ना तर नंतर ही शिज शिजल्याच्या नंतर घट्ट होती, त्याच्यामुळे मी आत्ताच ह्याच्यामध्ये भरपूर पाणी ॲड करते. आणि आपल्याला ह्याला ना मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. तर जे मी भांड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं होतं ना तर त्याच्यामध्येच मी पाणी घालून ह्याच्यामध्ये लगेच मिक्स करते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालते. आणि कढी आपल्याला सारखं हलवत राहायचे, म्हणजे जे आपण डाळीचं पीठ वगैरे ह्याच्यामध्ये घा घातलेलं आहे ना तर काय होतं की ते पीठ चिटकतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला सारखं म्हणजे हलवत राहायचं आहे. दोन तीन मिनटं लागत आहेत कढी शिजण्यासाठी, तोपर्यंत आपल्याला ह्याला म्हणजे सारखं मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरी भाजी कसं आपण एकदा फोडणी घातली की साईडला ठेवतो, तसं नाही. कढी करताना कढी चांगली एकदा एक उकळी येऊस तर चांगली शिजूस तर ह्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ती कढी फुटत पण नाही आहे आणि छान फुगती आणि बुडाला पण चिटकत नाही त्याच्यामुळे. आणि आत्ता ही वेगळी दिसते, शिजल्याच्या नंतर छान दिसते. तर बघू शकता आत्ता ही पातळ वाटते आणि शिजल्याच्या नंतर थोडीशी घट्ट होते. तर मी छान मिक्स करून घेते. तर ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत छान मिक्स करून घेऊयात. आणि एकदा जर उकळी आली ना, समजा अगोदर फुगून घ्यायची आणि नंतर उकळी आली ना तर मग आपण ह्याला ह्याला म्हणजे सारखं हलवायची गरज लागत नाही. तर बघू शकता आपली कढी एकदम छान फुगली आहे, तीन चार मिनटं लागले, पण अगोदर अशी छान फुगवून घ्यायची आणि मग नंतर ह्याला उकळी आली तरी पण चालतं. पण अगोदर आपल्याला डायरेक्ट त्याला उकळी नाही येऊ द्यायची कढी करताना, ही गोष्ट लक्षात ठेवायची की कढी फुगली पाहिजे चांगली.
म्हणजे छान शिजतीत, पीठ वगैरे पण कच्चं नाही राहत आहे, शेंगदाणे वगैरे पण कच्चे नाहीत राहत, कारण की आपण ते शेंगदाणे भाजून घेतलेले नसतात, कच्चे वापरलेले असतात त्याच्यामुळे. तर बघू शकता आत्ता आपली कढी छान शिजली आणि आत्ता मी थोडंसं त्याला तेल येण्यासाठी ना आता ह्याला छान उकळू द्यायचं. एकदा फुगल्याच्या नंतर ना मग काही टेन्शन नाही राहत आहे. तर आता आपण ह्याला ना तेल येण्यासाठी ठेवून देऊयात एकदा दोन तीन मिनटं एकदम कमी गॅसवरती, म्हणजे तेल पण छान येतं आणि राहिलेली कढी आहे ती पण शिजती. तर तुम्हाला ही कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि अशा पद्धतीत कढी एकदा नक्की ट्राय करा. आणि बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत भजे आणि कढी इतकी भारी लागते ना, आणि भजी असले ना तरी चपाती असली तरी पण भारी लागते, आणि फक्त कढी आणि बाजरीची भाकरी म्हटलं तर खूपच भारी लागते. पण जेव्हा पण मला अशी बाजरीची भाकरी वगैरे बनवायची असते, कारण की आम्ही रोज बाजरीची भाकरी शक्यतो नाहीत खात, पण असं कधीतरी स्पेशल भाजी बनवते मी, म्हणजे मला ज्या ज्या भाज्या आवडतात ना तर तेव्हा भाकरी बनवतेच बनवते. तर बघू शकता आता आपली कढी छान शिजलेली आहे आणि मी गॅस पण बंद केला आहे. बघू शकता मस्त छान तेल पण छान सुटलेलं आहे आणि कढी पण मस्त छान शिजली आहे. आणि मेन म्हणजे आता कढी शिजल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे साखरेचा एक चमचा, इतकी मस्त लागते. आणि एका प्लेटमध्ये मी भजे पण काढून घेतलेले आहेत आणि एका वाटीमध्ये कढी काढून घेतली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.